आजच्या गणित तासाला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. मग मला सांगा, मी हा जो अपूर्णांक लिहितोय फळ्यावरती, या अपूर्णांकाचं वाचन कसं करायचं? आदिती उभा राहा.
3.2/5.
3.2 अंश छेद 5. सेजल, कसं वाचन करायचं?
3.2 अंश छेद 5.
करेक्ट. योगेश सांग, या अपूर्णांकातला पूर्णांक अंक कोणता? पूर्णांक.
3.
करेक्ट. कोणता आहे पूर्णांक? कोण आहे? 3 आहे, होय की नाही? मग हा जो अपूर्णांक आहे याला काय म्हणायचं? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. म्हणजे 3 पूर्णांक आहे आणि 2 अंश छेद 5 हा काय अपूर्णांक आहे, मिळून पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार झालेला आहे. लक्षात येत आहे? 3 कोण आहे? पूर्णांक. आणि 2 अंश छेद 5 अपूर्णांक आहे. लक्षात आलं? मग याचा आपण काय करायचं? पहिल्यांदा रूपांतर करून घेऊया. यामधला छेद कोण आहे? 5 आहे छेद. आणि पूर्णांक कोण आहे? 3. मग काय करावं लागणार पहिल्यांदा सांगा? छेदानं पूर्णांकाला गुणायचं आणि आधी कोण? 2 हा कोण आहे? अंश, होय की नाही? किती झाले? 5 गुणिले 3 15, अधिक 2 17, आणि छेद किती येणार आहे? 5. साधना उभं राहा. याचं कसं वाचन करायचं या पूर्णांकाचं?
17 अंश छेद 5.
बरोबर, 17 अंश छेद 5. आता याच्यामधला अंश कोण लोकेश? अंश कोण आहे 17 अंश छेद मध्ये?
5.
अंश 17 आणि छेद कोण आहे?
17.
5 आहे. मग अंश मोठा आहे का छेद मोठा आहे?
अंश मोठा आहे, म्हणून हा अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक. आणि छेद मोठा असला खालचा तर त्याला काय म्हणायचं? छेदाधिक अपूर्णांक. होय की नाही? अंशाधिक अपूर्णांकात काय केलं? याचं रूपांतर केलेलं आहे. 3.2 अंश छेद 5 कशामध्ये रूपांतर झालं? अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर झालेलं आहे. लक्षात येतं? दुसरं उदाहरण पहा. मंथन पाटील, या अपूर्णांकाचं वाचन कर.
7.2 अंश छेद 5.
बरोबर, 7.2 अंश छेद 5. मग याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कसं करणार? एक रेखाया करूया. ये लवकर. हा, झाले का? कशा कशाचा गुणाकार करणार?
7
हा.
गुणिले 5
हा.
अधिक 2.
बरोबर. त्याच्याखाली 5 लिहिणं आहे, छेद 5 लिहिणं. 7 गुणिले 5 किती येणार? 7 5 35 अधिक 2. हा, ठीक आहे. 37 अंश छेद किती आहे? 5. कसं वाचणार? अंश
37 अंश छेद 5.
5. कोणता अपूर्णांक झाला? अंशाधिक अपूर्णांक का छेदाधिक अपूर्णांक? कोण अंशाधिक? कोण मोठा आहे? अंश मोठा आहे, म्हणून अंशाधिक अपूर्णांक. समजलं? बस कधी. अर्चिता, ये पळ्याकडे.
त्या अपूर्णांकाचं वाचन कर.
4.9 छेद
4. कोणत्या प्रकारचा अपूर्णांक हा? पूर्ण हा अपूर्णांक कोणत्या प्रकारचा आहे? पूर्ण सांग. आधी ते कोणत्या प्रकारचा अपूर्णांक आहे? पूर्णांक युक्त अपूर्णांक विसरता काय? पूर्णांक युक्त अपूर्णांक. कर लवकर याचं रूपांतर.
4 गुणिले 4 बरोबर
16 अधिक 3. इथे बरोबर चिन्ह मांडकी. खाली खाली
16 अधिक 3 बरोबर
हा. हा. छेद छेद मांडायचा. कोणत्या प्रकारचा अपूर्णांक झाला? अंशाधिक. म्हणून वाचायचं कसं?
19 अंश छेद 4.
4, करेक्ट. कोणत्या प्रकारचा झाला? अंशाधिक अपूर्णांक. फक्त आज आपण काय शिकलो सांगा? पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करणे म्हणजे बदल करणे. लक्षात आलं की नाही? मग तुम्ही सराव संच 9 येताना सोडून आणायचा आहे. समजलं? ठीक आहे, धन्यवाद.